नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, दिबा पाटील नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, नरेंद्र मोदी. तर पहा, दिबा पाटील नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन हे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलेले आहे. तर या विमानतळाचे उद्घाटन केव्हा झालेले आहे? तर ते 8 ऑक्टोंबर या दिवशी. कधी? 8 ऑक्टोंबर या दिवशी झालेले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, नेपाळ देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनलेल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1, सुशीला कार्की. तर पहा, नेपाळ या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान या सुशीला कार्की बनलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य खालीलपैकी कोणते बनलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. तर पहा, देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य हे हिमाचल प्रदेश हे राज्य बनलेले आहे. तर पहा, देशातील पहिले साक्षर राज्य हे मिझोरम. देशातील पहिले साक्षर राज्य हे मिझोरम हे राज्य बनलेले आहे. गोवा हे पहा देशातील दुसरे संपूर्ण साक्षर राज्य बनलेले आहे. त्रिपुरा हे जे राज्य आहे तर ते पहा देशातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य बनलेले आहे आणि चौथे हिमाचल हे प्रदेश संपूर्ण साक्षर राज्य बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चौथा, स्वच्छ वायू सर्वेक्षणात महाराष्ट्रातील कोणते शहर हे देशातील अव्वल क्रमांकावर आलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, अमरावती. तर पहा, स्वच्छ वायू सर्वेक्षणामध्ये महाराष्ट्रातील अमरावती हे जे शहर आहे तर ते पहा देशातील अव्वल क्रमांकावर आलेले आहे. प्रश्न क्रमांक 5, मुंबई उच्च न्यायालयाचे नवे मुख्य सरन्यायाधीश कोण बनलेले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर. तर पहा, मुंबई उच्च न्यायालयाचे नवे मुख्य सरन्यायाधीश हे न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर बनलेले आहेत.
प्रश्न क्रमांक 6, फिडे विश्वचषक जिंकणारी भारताची पहिली महिला विजेता कोण ठरलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, दिव्या देशमुख. तर पहा, फिडे विश्वचषक जिंकणारी भारताची पहिली महिला विजेता कोण ठरलेली आहे? तर ती दिव्या देशमुख ही ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक 7, मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, बिहार. तर पहा, मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा ही योजना आहे तर ती पहा बिहार या राज्याने सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 8, ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, उपेंद्र द्विवेदी. तर उपेंद्र द्विवेदी यांच्या हस्ते पहा ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन हे करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणते शहर हे भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर बनलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, चंदीगड. तर पहा, चंदीगड हे जे शहर आहे तर ते पहा भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर बनलेले आहे. प्रश्न क्रमांक 10, देशातील पहिला सहकारी CNG biogas प्रकल्प कोठे सुरू करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक 10, देशातील पहिला सहकारी CNG biogas प्रकल्प कोठे सुरू करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, कोपरगाव. तर पहा, देशातील पहिला सहकारी CNG biogas प्रकल्प हा कोपरगाव या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 11, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, सोनू निगम. तर सोनू निगम यांना पहा राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 12, भारताची पहिली चित्ता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानात सुरू झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, कुनो राष्ट्रीय उद्यान. तर पहा, भारताची पहिली चित्ता सफारी हे कुनो राष्ट्रीय उद्यान या उद्यानामध्ये सुरू झालेली आहे.
प्रश्न क्रमांक 13, कोकण नौदल युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, भारत आणि ब्रिटन. तर पहा, कोकण नौदल हा जो युद्ध सराव आहे तर तो पहा भारत आणि ब्रिटन या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 14, भारतातील पहिले AI मंदिर खालीलपैकी कोणते होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, तिरुपती. तर पहा, भारतातील पहिले AI मंदिर हे तिरुपती हे मंदिर होणार आहे. प्रश्न क्रमांक 15, कोणत्या बंदरावर भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, VO Chidambaranar बंदर. तर पहा, VO Chidambaranar बंदर या बंदरावर भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 16, भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 1, आसाम. तर पहा, भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी हे आसाम या राज्यामध्ये उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 17, देशात पहिल्यांदा अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण कोणत्या राज्याने केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, तेलंगणा. तर पहा, देशात पहिल्यांदाच अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण हे तेलंगणा या राज्याने केलेले आहे. प्रश्न क्रमांक 18, सध्या चर्चेत असणारे न्यायमूर्ती भूषण गवई भारताचे कितवे मुख्य सरन्यायाधीश आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, 52वे. तर पहा, सध्या चर्चेत असणारे न्यायमूर्ती भूषण गवई हे भारताचे 52वे मुख्य सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक 19, कुंभमेळाव्याचे आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, शेखर सिंह. तर पहा, शेखर सिंह यांची कुंभमेळाव्याचे आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 20, प्रसिद्ध टेस्लाचे भारतातील पहिले ग्राहक कोण बनलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1, प्रताप सरनाईक. तर पहा, प्रसिद्ध टेस्लाचे भारतातील पहिले ग्राहक कोण बनलेले आहेत? तर ते प्रताप सरनाईक हे बनलेले आहेत.
प्रश्न क्रमांक 21, भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक कोठे सुरू झालेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 हैदराबाद. तर पहा, भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक हे हैदराबाद या शहरामध्ये सुरू झालेले आहे. प्रश्न क्रमांक 22, इराणी चषक 2025चा विजेता खालीलपैकी कोण ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 विदर्भ. तर इराणी चषक 2025चा विजेता हा विदर्भ हा संघ ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कारभार कोण सांभाळत आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 आचार्य देवव्रत. तर पहा, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कारभार हा आचार्य देवव्रत हे सांभाळत आहेत. तर आचार्य देवव्रत हे पहा महाराष्ट्र राज्याचे 22वे, कितवे? 22वे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 24, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 केरळ. तर पहा, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य हे केरळ हे राज्य ठरलेले आहे. प्रश्न क्रमांक 25, क्रूज इंडियामध्ये नुकतेच सामील होणारे खालीलपैकी कोणते राज्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 गुजरात. तर पहा, क्रूज इंडियामध्ये नुकतेच सामील होणारे राज्य कोणते आहे? तर ते गुजरात हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 26, युद्ध अभ्यास 2025 कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा भारत आणि अमेरिका. तर युद्ध अभ्यास 2025 हा पहा भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 27, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना मंजूर केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 हरियाणा. तर पहा, हरियाणा या राज्य सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना ही मंजूर केलेली आहे. प्रश्न क्रमांक 28, रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2025 कोणास जाहीर झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा, पहिला आहे रिचर्ड रॉबसन, दुसरा आहे सुसुमू कितागवा, तिसरा आहे ओमर एम यांदी. तर या तिघांना पहा रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2025 जाहीर झालेला आहे.
प्रश्न क्रमांक 29, देशातील पहिला बालविवाहमुक्त जिल्हा कोणता बनलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 बालोद. तर पहा, देशातील पहिला बालविवाहमुक्त बालोद हा जिल्हा बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 30, नुकतेच एशिया कप 2025 कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 भारत. तर पहा, आपल्या भारत या देशाने एशिया कप 2025 हा जिंकलेला आहे आणि उपविजेता कोणता देश आहे? तर तो पाकिस्तान हा उपविजेता देश आहे. प्रश्न क्रमांक 31, CP Radhakrishnan हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती बनलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा 15वे. तर CP Radhakrishnan हे पहा भारताचे 15वे उपराष्ट्रपती बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक 32, जगातील सर्वात रुंद बोगदा. प्रश्न क्रमांक 32, जगातील सर्वात रुंद बोगदा महाराष्ट्रातील कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 मुंबई व पुणे. तर पहा, जगातील सर्वात रुंद बोगदा हा महाराष्ट्रातील मुंबई व पुणे या दोन शहरांना जोडणार आहे. प्रश्न क्रमांक 33, युनेस्कोचे नवे महासंचालक खालीलपैकी कोण बनलेले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 खालेद एल एनानी. तर खालेद एल एनानी हे पहा युनेस्कोचे नवे महासंचालक बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक 34, बॅडमिंटन विश्वचषक 2026 कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 भारत. भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी बॅडमिंटन विश्वचषक 2026 हा आयोजित केला जाणार आहे. प्रश्न क्रमांक 35, भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट कोण बनलेल्या आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 अस्ता पुनिया. तर पहा, भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट या अस्ता पुनिया बनलेल्या आहेत.
प्रश्न क्रमांक 36, जगातील पहिली AI चलित बँक राईड बँक कोणत्या देशाने सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, मलेशिया. तर जगातील पहिली AI चलित बँक राईड बँक ही पहा मलेशिया या देशाने सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 37, खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 5 पदके. तर खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025मध्ये आपल्या भारत देशाने एकूण 5 पदके, किती? 5 पदके जिंकलेली आहेत. प्रश्न क्रमांक 38, पहिला Kho Kho India water sports festival कोठे आयोजित केला जाईल? तर ऑप्शन क्रमांक 2 श्रीनगर. तर श्रीनगर या ठिकाणी पहिला Khelo India water sports festival हा आयोजित केला जाईल. प्रश्न क्रमांक 39, पुणे येथील पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन 2025चे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 संजय ओक. तर संजय ओक हे पहा पुणे येथील पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन 2025चे अध्यक्ष आहेत. कोण आहे तर ते संजय ओक. प्रश्न क्रमांक 40, एशिया कप हॉकी स्पर्धा 2025चा विजेता खालीलपैकी कोणता देश आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 भारत. तर पहा, एशिया कप हॉकी स्पर्धा 2025चा विजेता भारत हा आपला देश आहे.